श्री Swami Samarth. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. कुठलीही समस्या निवारण्यासाठी स्वामींची ही सेवा एकदा नक्की करून बघा. स्वामी पुण्यतिथी सप्ताहात gurucharitra parayan अवश्य करा. समर्थ सेवेकरी बंधू भगिनींनो, आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पहा. खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील. आपण आपल्या मूळ कुलदेवी कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद मिळत नाही. कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतोय, वास्तुदोष भूमिदोष वाईट शक्ती त्रास देते, आपली काहीच चुकी नसताना प्रारब्धवश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाही, सारखं अपयश येतंय. अशा वेळेस आपण इतर लोकांचा आधार घेऊन आपली फसवणूक करून घेतो. वाईट शूद्र तंत्र विद्येकडे न वळता केंद्रात श्री gurucharitra parayan करा आणि श्री स्वामी समर्थ कृपेचा अनुभव घ्या. अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष प्रखरता कमी होत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटते. संसारात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस श्री दत्त गुरूंना शरण जाऊन श्री gurucharitra parayan करा. पारायण फलप्राप्ती, पितृ पितर त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, कनिष्ठ देवता त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या निवारण, असाध्य आजार निवारण, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. वीस एप्रिल पासून स्वामी पुण्यतिथी सप्ताह चालू होतो आहे. तरी आपण श्री gurucharitra parayan श्री स्वामी समर्थ केंद्रात सुरू करा. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. याच दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवला होता. महाराजांनी.